नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये मी श्रीकांत शिरवट आपले सर स्वागत करतो. आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस, वार बुधवार, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे. आज बटाट्यांचे उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात हे आपण पाहणार आहोत. तर मार्केटमध्ये दिवसेंदिवस बटाट्यांची आवक पाहायला मिळते, तर त्याचबरोबर याचा परिणाम या ठिकाणी आपल्याला बटाट्यावरती काय झालेला पाहायला मिळतं हे आपण पाहणार आहोत. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आपल्या फेसबुक आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका. तर चला तर पाहू की आज उच्चांकी बाजारभाव काय पाहायला मिळतात. तळेगाव बटाट्याची आवक या ठिकाणी या ठिकाणी आपण पाहू शकता. आज देखील तळेगाव बटाट्यांची आवक मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दर हे आपल्याला साधारणतः चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापासून आपल्याला बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये बटाट्याची आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीमध्ये सोळा रुपयापर्यंत तर हलक्या क्वालिटीमध्ये चौदा रुपयापर्यंत दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला बटाट्याची आवक देखील पाहायला मिळते. तर तळेगाव बटाट्यांचे दर जे आहे ते दिवसेंदिवस या ठिकाणी आपल्याला आवक पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला थोडाफार या ठिकाणी आपल्याला स्थिरता पाहायला मिळालेली आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता इंदोर बटाट्यांची आवक पाहायला मिळते.
तर चांगल्या क्वालिटीमध्ये इंदोर बटाट्यांच्या दरामध्ये देखील आपल्याला घसरण या ठिकाणी आपल्याला झालेली पाहायला मिळते. चांगल्या एक नंबर टॉप क्वालिटीमध्ये सो अठरा रुपयापर्यंत उच्चांकी दर पाहायला मिळते. हलक्या क्वालिटीमध्ये पंधरा ते सोळा रुपयापासून आपल्याला
इंदोर बटाट्यांचे दर पाहायला मिळतात. आवक या ठिकाणी आपण पाहू शकता, वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये
बटाट्यांची आवक झालेली पाहायला मिळते. त्याचबरोबर दरामध्ये देखील आपल्याला घसरण
इंदोर बटाट्यांसाठी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता एल आर वेफरसाठी वापरल्या जाणारा या ठिकाणी आपल्याला लाल बटाट्याची आवक पाहायला मिळते.
त्याचबरोबर या यामध्ये देखील आपल्याला घसरण झालेली पाहायला मिळते.
चांगल्या क्वालिटीमध्ये साधारणतः वीस ते बावीस रुपयापर्यंत उच्चांकी दर या ठिकाणी आपल्याला एल आर या वेफरसाठी वापरल्या जाणाऱ्या बटाट्यासाठी दर पाहायला मिळते.